नमस्कार, आगरी किचनमध्ये सुषमा डबरेचा सर्वांना हाय, हॅलो, जय सद्गुरू. आज आपण पावसाळ्यातील सीझनमधली दुसरी भाजी पाहणार आहोत, कुरडूची भाजी. आपण पाहू शकता, मी शेतावरून कुरडूची भाजी घेऊन आले आहे. अशा प्रकारे भाजी तोडून आणली आहे. अशी असते कुरडूची भाजी. मी स्वच्छ धुवून अशी निथळून घेतली आहे. आपण पाहू शकता कुरडूची भाजी. तर चला आता आपण भाजी चिरून घेऊया. आपण भाजी विळीवर चिरून घेऊया या पद्धतीने. ही भाजी खायला अतिशय छान लागते, माठाच्या भाजीसारखी. पावसाळ्यात एकदा तरी ही भाजी खाऊन बघा. आपली कुरडूची भाजी चिरून घेतली आहे. हे बघा, या प्रकारे पाहू शकताय. भाजी करण्यासाठी मी एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे. 10-12 मिरच्या कापून घेतल्या आहेत. आपल्याला भाजी झणझणीत तिखट करायची आहे भाकरीसोबत खायला. अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. लसूण मी 2 सालीसकट ठेचून घेतलं आहे आणि चवीपुरता मीठ घेतलं आहे. फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तर चला आता आपण भाजीला फोडणी घालून घेऊया. आपण चूल पेटवली आहे. चुलीवर आपण कढई ठेवली आहे, आपण पाहू शकता. तर चला आता आपण 3 पल्या तेल टाकून घेऊया. आपला कढईतला तेल कडकडीत तापला आहे. तर चला आता आपण कांदा टाकून घेऊया. आपली फोडणी चांगली शिजली आहे. कांदाही बदामी रंगावर आला आहे. तर चला आता आपण कुरडूची भाजी कढईमध्ये टाकून घेऊया.
आपण सर्व भाजी कढईमध्ये टाकून घेतली आहे. तर चला आता आपण भाजी परतून घेऊया. आपण पारंपरिक गावरान पद्धतीने कुरडूची भाजी करणार आहोत. भाजी परतून झाली आहे. तर चला आता आपण ओलं खोबरं टाकून घेऊया. आपण अर्धी वाटी ओलं खोबरं टाकून घेतलं आहे. पुन्हा भाजी परतून घेऊया. आणि भाजीवर झाकण देऊन ठेवूया. भाजीवरचं झाकण काढून घेऊया आणि भाजी परतून घेऊया. आता आपण भाजीमध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. भाजी पुन्हा परतून घेऊया. हळद टाकल्यामुळे कुरडूच्या भाजीला अजून चव येईल. तर मला कमेंट्स करून सांगा कोण कोण पालेभाजीमध्ये हळद टाकते ते. एकदा नक्की हळद पण टाकून बघा पालेभाजीमध्ये, अप्रतिम चव येते भाजीला. चला आता आपण 5 मिनिटं अजून झाकण देऊन ठेवूया. भाजीवरून झाकण काढून घेऊया. भाजी शिजत आली आहे. भाजीने तेल सोडायला सुरुवात केली आहे. अजून 5 मिनिटं आपण भाजी शिजून घेऊया. तर रेडी आहे आपली कुरडूची भाजी. बघा सगळी भाजी सुकली आहे, मस्त झाली आहे. तर चला भाकरीसोबत आपण सर्व करून घेऊया. रेडी आहे आपली कुरडूची गावरान पद्धतीने केलेली भाजी. तर कोणाकोणाला भाजी आवडते? तर चला आता आपण भाजी भाकरीसोबत सर्व करून घेऊया.
कुर्डूची भाजी. भाकरीसोबत कुर्डूची भाजी खायला चला. रेसिपी कशी वाटली ती कमेंट्स करून नक्की सांगा. पावसाळ्यातील सीझनमधली भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुर्डूची भाजी.